नर्मदे हर. सुप्रभात. सानप ग्रुप अभी भावल में रात्रि रुके थे. भूम चैतन्य आश्रम है यहाँ पे, बहुत अच्छा आश्रम है प्रकृति के बीच में और बहुत अच्छी ठहरने की व्यवस्था है. जय हो नर्मदा मैया. नर्मदे
हर. नर्मदे.
खूब बहुत अच्छी व्यवस्था ठहरने की.
परम पूज्य भू चैतन्य महाराज.
भूम चैतन्य महाराज जी का आश्रम ही.
नागपुर वाले.
नागपुर वाले.
अभी वो ब्रह्मलीन हो गए.
बहुत भव्य. जी, ब्रह्मलीन हो चुके हैं महाराज जी.
अभी नागपुर के कोई पर उनके शिष्यगण आते हैं और
सेवा देते हैं.
यहाँ सेवा देते हैं और गांव वाले सेवा दे रहे हैं.
जी.
ऐसी यहाँ कुछ जानकारी मिली है.
जी.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आज सानप महाराजांचा परिक्रमेतला 62वा दिवस. नर्मदे हर. सर्व आमचे असणारे प्रेक्षक, दर्शक, हितचिंतक, मैयाचे भक्त सर्वांना सानप महाराजांचा या ठिकाणी प्रेमपूर्वक नमस्कार, राम राम, नर्मदे हर. आणि आजचा हा प्रवास मंडला मार्गामधील परिक्रमेतला 62व्या दिवसाचा ठीक 7:30 वाजता चालू झालेला आहे. नर्मदे हर. आणि आज वातावरण या ठिकाणी थंडीचं आहे आणि धुकंही आहे. अशा प्रकारचा हा प्रवास आज सकाळी चालू झालेला आहे आणि सुंदर हे निसर्गाचं सौंदर्य, हा रोड. नर्मदे हर, नर्मदे हर. गाड्यांचे बहुत ट्रॅफिक आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बरेचशा ठिकाणी अशा प्रकारचे डोंगर तोडून रोड बनवलेले आहेत. नर्मदे हर. आणि हा मंडला मार्ग तसा पूर्वीच्या परिक्रमेमध्ये खूपच खडतरच मानला पाहिजे, कारण आज जी काही या ठिकाणी आश्रम सुविधा, रोड बनलेले आहेत ते पूर्वीच्या काळी तर काहीच नसतील, भोजन प्रसादीची बी अडचणीच, त्याच्यावरती मात करून जे काही साधारणतः एक 20 वर्षापूर्वी, 15 वर्षापूर्वी ज्यांनी परिक्रमा केली असतील, खूप भाग्यवान आहेत महात्मे. नर्मदे हर. अशा प्रकारचा हा खडतर प्रवास. नर्मदे हर. परंतु आजच्या काळामध्ये हा प्रवास खूपच सुखकारक झालेला आहे. नर्मदे हर. जागोजागी आश्रम आहेत, सेवा करणारे आहेत आणि मंडळामध्ये मंडळा मार्ग 2 दिवसापासून आम्ही चालत आहोत, परंतु आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आलेली नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर. आणि सुंदर निसर्गाचं सौंदर्य निहाळत निहाळत सानप महाराज ग्रुप हा परिक्रमेमध्ये पुढे पुढे चाललेला आहे, आनंद घेत आहे. नर्मदे हर. आणि आजच्या आम्ही दुपारी गरम पाण्याचे जे झरे आहेत मैयामध्ये, ते आज दाखवण्याचा प्रयत्न करणार, त्या ठिकाणी जाणार. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. चिराई डोंगरी अशा प्रकारचे छोटे छोटे गावही या परिक्रमेमध्ये लागतात आणि प्रत्येकाची नोंद ठेवायची असते, कारण पाठीमागून येणाऱ्या साधकांनी व्हिडिओ जर पाहिला तर त्याच्या लक्षात आलं पाहिजे की हो, असे गावे या ठिकाणी लागतात, असा रोड असतो, असे या ठिकाणी खुणा आहेत, हे लक्षात येतात. नर्मदे चला, हे आमचे दहीफळे मावशी. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
अरे सानप महाराज ग्रुप आज बहुत बड़ा उत्साह दिखा रहा है.
हाँ, गर्म पानी के कुंड में जा रहे हैं ना, हाँ, बबीहा जा रहा है, बबीहा.
इसलिए. वाह, बहुत बढ़िया. नर्मदे हर.
प्राकृतिक गर्म पानी का कुंड है.
आनंद लेना.
हाँ, नर्मदा जी के उसमें नहाएंगे.
मंडला मार्ग कैसा लगता है आपको?
बहुत प्रकृति आनंद आनंद रोमांच से भरा हुआ है.
वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया. नर्मदे हर.
आणि सर्व असणाऱ्या आमच्या परिक्रमावासियांनी या असणाऱ्या मंडला मार्गचा सगळ्यांनी आनंद घ्यावा परिक्रमेमध्ये. हे सानप महाराज सर्वांना या ठिकाणी पुन्हा पुन्हा विनंती करतायत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा मंडला मार्गे नर्मदे हर. आणि परिक्रमेमध्ये काही नियम असतात की सकाळची उठल्यानंतर प्रातःविधी उरकून स्नान वगैरे करून पूजापाठ करून मग नंतर परिक्रमा उचलायची असते. परंतु काही परिक्रमावासी हे सकाळचे झोपेतून उठले की लगेच पुढे निघण्याच्या गडबडीत चालत राहणार आणि मग कुठंतरी दुपारी वेळ भेटेल त्यावेळेस स्नान करणार, मग आरती करणार. हे खूप चुकीचं आहे. म्हणून ज्याला परिक्रमा करायची आहे त्यांनी नाही 100% या असणाऱ्या नियमांचं काटेकोरपणे पालन करू शकले, परंतु काही अंशी तरी आपण केले पाहिजेत. होता होईल तेवढं आश्रमामध्ये गेल्यानंतर आपण आपलं कर्तव्य केलं पाहिजे. जे काही आपल्यासाठी गादी वगैरे दिल्या जातात ते आपण स्वच्छ ठेवावे आणि आपली विश्रांती झाल्यानंतर त्या ठिकाणावरून ती पुन्हा आहे त्या स्थितीवर ठेवण्याचा प्रयत्न करा. आणि कुठल्याही महात्म्यांना अरे तुरे बोलू नये, असे काही एक ठराविक नियम आहेत की ते परिक्रमेमध्ये आपण पाळले पाहिजे. आणि परिक्रमेला येत असतानाच आता जे काही आमच्याकडून चुका झाल्यात त्या भविष्यात परिक्रमावाशांकडून होऊ नयेत म्हणून सानप महाराज या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतायत. तरी अगोदर सर्वांची क्षमा मागतो. कुठलंही टार्गेट ठेवून परिक्रमेत येऊ नका की मी 3 महिन्यात, मी 2 महिन्यात मी परिक्रमा पूर्ण करून येईल. कारण त्याच्यामुळे काय होतं की मनुष्य हा परिक्रमेमध्ये कुठल्याही देवताचं दर्शन न घेता फक्त रोडने किलोमीटर मोजत पळतो आणि शॉर्टकट पाहतो. मग मैया भेटते का ना भेटते, तिचं स्नान होतं आहे का नाही होतं आहे, या गोष्टीचा कुठलाही विचार करत नाही. म्हणून कृपा करून भले 1 वर्ष 2 वर्ष तुम्ही लेट या, परंतु मैयाची परिक्रमा करायची आणि होता होईल जेवढा आपल्याला मैयाचा किनारा मिळेल तेवढा आपण मैयाच्या किनाऱ्याने चालण्याचा आनंद घ्यावा. आणि परिक्रमेमध्ये अतिशय सुंदरता, जे काही आपल्याला इच्छित फल पाहिजे ते आपल्याला 100% मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मैयाचं खरं स्वरूप आपल्याला कळेल. आपण जर नुसते हायवेने रोडने डायरेक्ट हिंडलोत तर आपल्याला मैया कळणार नाही आणि मैयाची परिक्रमा केल्याचं समाधान बी मिळणार नाही. फक्त एक आपल्या मानसिकतेमध्ये होईल की मी परिक्रमा केली बस, पण खरं अंतर्मय फल ज्याचं त्या पाहिजे ते मिळणार नाही. नर्मदे हर. म्हणून होता होईल तेवढं आपण दिवस न मोजता आपण मैयाच्या किनाऱ्याने जेवढे तीर्थक्षेत्र असतील सर्वांचं दर्शन घेत चालावं आणि या असणाऱ्या मैयाच्या परिक्रमेचा आनंद आपल्या जीवनामध्ये अगदी ओतप्रोत भरून न्यावा. अशा प्रकारची ही नर्मदा मैयाची परिक्रमा आहे. छान, जास्त काही बोललो असेल तर क्षमा. नर्मदे हर. सानप महाराज. अशा प्रकारचं हे झालेल्या चुका माझ्याच परिक्रमेतल्या मी पुन्हा या ठिकाणी सुधरवण्याचा प्रयत्न करत आहे आणि माझ्याकडून झालेल्या चुका बाकीच्या परिक्रमावाशांकडून होऊ नये हेच अपेक्षा ठेवतो. नर्मदे हर, माई नर्मदे हर. म्हणूनच यावेळेस जाणीवपूर्वक मंडलामार्गे आलेलो आहे आणि सर्व तीर्थ या ठिकाणी घेत चाललेलो आहोत. तरी सर्वांनी या असणाऱ्या सानप महाराज माका हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून याची पूर्ण परिक्रमाचा आनंद आपण काही अंशी नाही 100% पण काही अंश आपण घर बसल्या घेऊ शकतो. नर्मदे हर, नर्मदे हर. आता सानप महाराज बबईच्या पाठीमागे 2 किलोमीटरवरती चाललेले आहेत आणि हा अशा प्रकारचा हा मंडलामधील सुंदर एक नदी आहे. तिचं नाव आम्हाला काही आता माहिती नाही, परंतु तिच्या असणाऱ्या या सुंदरताचं निरीक्षण करत करत या असणाऱ्या निसर्गाच्या सौंदर्याचा आस्वाद घेत घेत सानप महाराज आता परिक्रमेमध्ये पुढे पुढे चाललेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि ही परिक्रमा काही अद्भुत आम्हाला एक अनुभव देईल असं एकंदरीत अगदी मनापासून वाटतं आहे. कारण खरा परिक्रमेचा जे काही अनुभव आहेत, आनंद आहे, ते या माझ्या चौथ्या परिक्रमेमध्ये मला 100% होत आहे, देत आहेत मैया. ही जाणीव मला या ठिकाणी आहे. कारण ते जे काही 3 परिक्रमा घडल्यात पूर्वीच्या, त्या सर्व चुका दुरुस्त करत करत ही परिक्रमा चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता बबैया या ठिकाणाहून मंडला मार्ग पुढे फुटतो आणि एक लिंगा पौंडी अशा प्रकारचा एक मार्ग आहे. तर लिंगा पौंडी या मार्गाने गेल्यानंतर 40 किलोमीटरचा फेर वाचतो, म्हणून मंडलाला सरळ पुढं न जाता सानप महाराज ग्रुप आता लिंगा पौंडी या मार्गाने आलेला आहे. पुढे बबयानंतर आपल्या डाव्या हाताला हा रस्ता मिळतो. तिथून पुढे आल्यानंतर 2 गावे लागतात. नंतर बकोरी हे गाव पडतं. बकोरीला आल्यानंतर आपण बकोरीच्या बाहेर आल्यानंतर एक साधारणतः अर्धा किलोमीटरपासून आपण उजव्या हाताला पौंडी हे गाव लागतं आहे आणि या ग्रामपंचायत बकोरी अशा प्रकारची येस लागते. त्याच्यामधून आपण या ठिकाणी पुढे पौंडी आणि पौंडरीनंतर बेलघाट अशा प्रकारचा हा रोड आहे. नर्मदे हर. साधारणतः एक 40 किलोमीटर अंतर आपलं वाचू शकतं आहे. हे मंडला मार्ग आहे. मंडला मार्गामध्ये सुद्धा अशा प्रकारचं एक त्याच्यातली शॉर्टकट आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. पुन्हा सर्वांच्या माहितीसाठी हा मार्ग दाखवायचा सानप महाराज प्रयत्न करतायत. नर्मदे हर, नर्मदे हर.
पंचूलाल भारतीय.
पंचूलाल भारतीय. गांव का नाम?
लावर. लावर.
लावर. अच्छा, ये बकुरे के आगे अच्छा, बहुत बढ़िया.
जी.
अभी इस महात्मा के यहाँ हम भोजन प्रसादी बनवा रहे हैं. ये आप शिक्षक है?
जी.
अच्छा, इन्होंने हमको भोजन प्रसादी के लिए जो कुछ लगता है सब आटा बेटा सब दे दिए है, आलू दे दी, मटर दे दी और ये सब पूरा सानप महाराज ग्रुप अभी भोजन प्रसादी के काम के लिए जुड़ गए। सब बढ़िया। अभी खाना यहाँ मैया को भोग लगा के हम भी पालेंगे। नर्मदे हर। और हमारे सब करने वाले दीनदयाल जी प्रभु, इन्होंने ये सब जुगाड़ बनवा दिया। नर्मदे हर, नर्मदे हर,
बघारे में
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे।
गोभी को भी काट लेते हैं, मिक्स कर देंगे गोभी।
बहुत बढ़िया, ऐसे भी दिन गुजरने पड़ते हैं। मंडला परिक्रमा करना है तो और मैया के किनारे से तकलीफ तो उठाना ही पड़ेगी।
अभी मैया कहाँ मिलेगी?
नर्मदे हर, नर्मदे हर। किंचित किंचित डालो, ज़्यादा मत डालो। डालो उतना डालो। सर्व असणारे आमच्या यूट्यूब चॅनल पाहणारे सर्वांनी या ठिकाणी भोजनाला या आणि या असणाऱ्या भोजन प्रसादीचा सर्वांनी लाभ घ्या. अशा प्रकारची सुंदर मटर, टमाटर, आलू, नंतर कोबी, अशा प्रकारचा हा सुंदर स्वयंपाक चालू आहे. नर्मदे हर,
नर्मदे हर, हर हर नर्मदे.
गुरु पानी डालूं?
नर्मदे हर. ठहरो यार, उसको जरा थोडा.
पानी
भाजी कशी झाली याचं सर्वांनी कमेंट करून टाकावी. नर्मदे हर, नर्मदे हर. हर. आता लव्हार या ठिकाणी सानप महाराज ग्रुपने पंचलाल भारती या शिक्षक वृंदाने आम्हाला सदाव्रत सारखं पूर्ण मटेरियल दिलं. सानप महाराज ग्रुपने अतिशय छान आनंदाने स्वयंपाक बनवला. चपाती, पोळी आणि त्या ठिकाणी भोजन प्रसादीचा आनंद घेऊन आता लव्हारमधून पौंढरी मार्गाने या ठिकाणी पुढे प्रस्थान केलेलं आहे. आता पौंढरी इथून 10 किलोमीटर साधारणतः आहे आणि त्यानंतर एक 2-3 किलोमीटरवरती पुढे गेल्यानंतर संगम आहे आणि बेलघाट म्हणून त्या ठिकाणी घाटावरती राहण्याची व्यवस्था आहे. नर्मदे हर. चला पुढे पाहू परिक्रमेत जे जे काही अडचणी येतील मैया त्या पुढं दूर करत राहतेच. आज आम्हाला पूर्ण भोजन व्यवस्था असं वाटलं की होती की नाही, परंतु मैयाच्या कृपेने छान झालेली आहे. नर्मदे हर, नर्मदे जय हो माई की, तो चिंता काय की.
हर दान दिए धन ना घटे, कह गए दास कबीर। दान देने से धन नहीं घटता है। उसी श्रृंखला में आज अनिल कुमार जी पांडे सर हमें मिले मंडला से, जो खुद अपने घर में अभी सत्यनारायण भगवान की कथा करवा के आए पूर्णिमा के अवसर पर। और फिर आज उन्होंने फिर और पुण्य कमाया। अभी हम मूर्तियों को देखकर स्प्राइट की बॉटल पिलवाई हमें और सभी परिक्रमावासी की सेवा करते हैं। सर बहुत बहुत धन्यवाद आपका। माँ नर्मदा आप पे कृपा बना रखे। नर्मदे हर, नर्मदे हर। घर में खुशी हो, आनंद हो, धन धान से भंडार भरा रहे। नर्मदे हर।
गाँव कौन सा है?
ये है पटपर सिंगारपुर.
क्या?
पटपर सिंगारपुर.
पटपट सिंगारपुर. नर्मदे हर सभी को.
तर आता झालपाणी पाउंड्रीच्या पाठीमागे 3 किलोमीटर या झालपाणी गावामधून हा या साईडला या ठिकाणावरून हा बेलघाट रोड जात आहे आणि पुढे मध्ये लिंग घाट बी आहे 4 किलोमीटरवरती. अशा प्रकारचा हा मंडला मार्गातील हा प्रवास. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सानप महाराज ग्रुप अशा पद्धतीत या ठिकाणी परिक्रमेत चालत आहे. आणि सर्वांनी लक्षात ठेवा, पुढे पाउंड्री 3 किलोमीटर आहे, रोडने गेलं तर लांब पडतं, म्हणून हा मधला मार्ग आहे. नर्मदे हर. गाव आहे झालपाणी आणि या झालपाणीतून हा रस्ता फुटत आहे. प्रत्येकाने लक्षात ठेवा, पाठीमागून येणाऱ्या व्यक्तीने. नर्मदे हर. म्हणजे आपणास अडचण येणार नाही. लिंगाघाट आणि पुढे लागेल तो बेलघाट. बेलघाटवरून तसंच पुढे मयाच्या किनाऱ्याने प्रवास चालू आहे. नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे झालपाणीनंतर 1 किलोमीटरवरती हरदुआ गाव येतं आहे. सुरुवातीला डांबर रोड लागतो, नंतर हरदुआमध्ये सिमेंट रोड आणि आता हा हरदुआ संपल्यानंतर कच्चा रोड, जंगल रस्ता. आणि आता या हरदुआपासून बेलघाट साधारणतः एक 2.5 किलोमीटर राहतो आणि त्याच्या अगोदर एक लिंगघाट येत आहे. त्यामध्ये दुर्गा मंदिर आहे. त्या ठिकाणी राहण्याची मुक्कामाची व्यवस्था आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. लिंगामल का आश्रम तो नहीं है, ये मैया का मंदिर है, दुर्गा माता मंदिर. परंतु या ठिकाणी या असणारे शेजारी सर्व व्यवस्था करतात परिक्रमावासियांची, जेवणाची, चहाची. नर्मदे हर. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.